म्हणजे तेरा तारखेला अजून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुद्धा तेरा तारखेला मतदान आहे. मला पूर्ण खात्री आहे तुमच्या सगळ्यांचं नातं गोतं मित्र परिवार आपलं सगळं शिरूरशी, बेलवंडीचा फार जवळचा संबंध आहे, श्रीगोंदा तालुक्याचा फार जवळचा संबंध आहे. हा जवळचा संबंध असताना स्वतःची निवडणूक असताना मी बाहेरच्या मतदारसंघांमध्ये प्रचार सभा घेतोय. परवा एक फार मोठे देश पातळीवरचे नेते तात्या मला कोल्हापूरच्या सभेनंतर भेटले आणि त्यांनी मला विचारलं, तुझं मतदान कसं झालं? म्हटलं काय मतदान कसं झालं तुझ्या मतदारसंघात? मी सांगितलं तेरा तारखेला आहे. त्यांनी खालून वरपर्यंत बघितलं, नमस्कार केला. म्हणे कुठून हिंमत कुठून येते? आणि मी शांतपणे सांगितलं ही हिंमत कुठून येते तर ही जेव्हा जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे तेव्हा तो दिवार सिनेमातला डायलॉग आठवतो जो खर तर दक्षिण नगरमध्ये सुद्धा होतो, मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा जो प्रश्न येतो तसा शिरूरमध्ये पण हा प्रश्न विचारला जातो, दक्षिण नगरमध्ये सुद्धा विचारला जात असेल की आमच्याकडे एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, आमच्याकडे पैसा आहे, पाच पाच पिढ्यांचं राजकारण आहे, आमच्याकडे राज्यातली सत्ता आहे, आमच्याकडे केंद्रातली सत्ता आहे, निलेश लंके तुम्हारे पास क्या है? आणि निलेश लंके सांगतात माझ्याकडे माझी मायबाप जनता आहे. आणि जेव्हा ही जनता निवडणूक हातात घेते तेव्हा माझ्यासारख्या कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाला सुद्धा ही हिंमत येते की स्वतःच्या मतदारसंघातून बाहेर जाऊन इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा आपल्या विचाराच्या, आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी सभा घेण्याची ही ताकद आणि ही हिंमत येते. आणि विशेषतः दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, दक्षिण नगरमध्ये का सभा घ्यायची? तर पाच पिढ्यांचं राजकारण असताना एक सर्वसामान्य शिक्षकाचा पोरगा उभा राहतो आणि तो एका विचारावर विश्वास ठेवून लोकशाही टिकवण्यासाठी थेट आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार होतो, पण लोकशाहीसाठी लढतो, सर्वसामान्य लोकांसाठी लढतो. आणि म्हणून लंके साहेबांसाठी सभा घेताना हा खरोखर मनापासून आनंद आहे. म्हणजे राहुल भैया तुमचंही तेवढंच कौतुक आहे. आम्ही पलीकडं शिरूर हवेलीमध्ये सुद्धा अनुभवतोय परवा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं काय झालं हे आपण सगळ्यांनी अनुभवलं, सगळ्यांनी पाहिलं. पंढरपूरमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर दबाव टाकून आमच्या अभिजित आबा पाटलांना शेवटी भारतीय जनता पक्षाच्या माणसाला पाठिंबा द्यायला लावला. आणि मला शंभर टक्के खात्री आहे कितीतरी पटीने दबाव हा जसा आमच्या शिरूर हवेलीच्या अशोक बापू पवारांवर आहे तसाच तुमच्यावर सुद्धा तो तसाच दबाव आहे. आणि मला विशेष कौतुक तुमच्यासाठी या गोष्टीचं करायचंय का जेव्हा योद्धा शस्त्र टाकत नाही आणि शरण येत नाही तेव्हा तो घेरला जातो आणि तेव्हा त्याला बदनाम केलं जातं. आणि अशा परिस्थितीत तुम्ही लढण्याची उमेद ठेवता ही फार महत्वाची गोष्ट आहे. आज खरं तर ही निवडणूक सातत्यानं वेगवेगळ्या विषयांवर टीका होते. त्या दिवशी तर मला हसू आलं, उमेदवाराला भाषा येत नाही म्हणून जर कोण टीका करत असेल तर मला प्रश्न पडला, काय घाबरू नका, नेते तिकडं सगळं ट्रान्सलेशन वाले असतात. म्हणजे मागचे खासदार लय कमी वेळा बोलले असतील कदाचित, त्यामुळे त्यांना माहिती नसेल, पण तिकडे सगळ्या ट्रान्सलेशन वाले असतात. दाक्षिणात्य सगळी लोक त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलतात. आणि म्हणून जर मला असं वाटतं भाषा येत नाही म्हणून जर कोणी सांगत असेल तर मग मिरवणारी डिग्री ही मेरिटची आहे की पेमेंट सीटची, हा पण निकष लावायचा का? म्हणजे त्या दिवशी कोणीतरी म्हणालं, मला कळलंच नाही दक्षिण नगरमध्ये अमोल कोल्हेचं नाव कशाला निघालं. पण त्या दिवशी कोणीतरी म्हणालं की शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार घोड्यावर दिसले, संसदेत सुद्धा घोड्यावर दिसले, महानाट्यात सुद्धा घोड्यावर दिसले. घोडा या प्राण्यावर लई प्रेम आहे आपलं. अहो घोडा या प्राण्यावर लई प्रेम आहे आपलं, कारण महानाट्यामध्ये घोडेस्वारीच आपण करतो. घोड्यासारखा इमानदार दुसरा प्राणी नाही, घोडा कधी झोपत नाही. हा. त्यामुळं काय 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 नको ते शब्दप्रयोग करू नका, पत्रकार वेगळं काहीतरी छापतात. पण त्या महान्य महाशयांना मी इमान इतबारे हे सांगू इच्छितो की घोड्यावर बसल्यानंतर तुम्हाला एवढा त्रास होतो, आम्ही घोड्यावर बसतो म्हणून तुम्ही थट्टा करता, पण आम्ही सोन्याचा चमचा घेऊन नाही जन्माला आलो, आम्हाला कष्ट करावे लागतात, तेव्हा आमच्या घरातली चूल पेटती, तर आमचा याच्यात दोष काय?
आमच्या पाच पाच पिढ्या राजकारणात नाहीत, आमच्या चार चार पिढ्या राजकारणात नाहीत. आम्हाला तोंडात सोन्याचा चमचा कोणी दिला नाही. आम्हाला मेडिकलला जेव्हा ऍडमिशन घ्यायची होती ना तेव्हा रात्र रात्र अभ्यास करावा लागला, सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस टक्के मार्क मिळवावे लागले. आम्हाला कोणी पेमेंटची सीट अशी खैरातमध्ये वाटली नाही. आम्हाला जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं होतं ना तेव्हा सुद्धा आम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशनची एंट्रन्स द्यावी लागली. तुमच्यासारखी पेमेंट सीट मधून सरळ कुणी आम्हाला सीट दिली नाही. आणि जे केवळ या मोठ्या घरात जन्म घेतल्याचं समाधान मिळतं त्यावरून जर तुम्ही आम्हाला टीका करत असाल तर आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही, कारण ऐंशी टक्के जनता ही आमच्या सारखी स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आणि उराच्या हिमतीवर जगत असते. असं वैयक्तिक टीका मी कधीच करत नाही. माझ्यावर जर कोण बोललं तर आपण सोडत नाही, आत्ता सांगून जातोय. पण महत्वाची गोष्ट ही आहे, कारण वैयक्तिक टीका ही त्यांची आणि माझी निवडणूक नाहीच ना. ही निवडणूक आणि आता त्यात ही दोन उमेदवारांची निवडणूक राहिली नाही, ही दोन पक्षांची निवडणूक राहिली नाही. मुळात ही निवडणूक देशाची निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि म्हणून देश पातळीवरचे मुद्दे यामध्ये चर्चेला येणं फार गरजेचं आहे. यामध्ये महागाईचा मुद्दा चर्चेला येणं गरजेचं आहे, रोजगाराचा मुद्दा चर्चेला येणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांच्या हमीभावाचा मुद्दा चर्चेला येणं गरजेचं आहे. आमचे शिवसेनेच्या नेत्यांनी कांद्याचा फार मस्त उलगडा करून दाखवला, त्याच्यातला एक उलगडा फक्त राहून गेला. कारण भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं जी जाहिरातबाजी केली जाते ती सहा हजार रुपयाच्या किसान सन्मान निधीची केली जाते. आमचा म्हातारा बाबा मोबाईल घेऊन बसतोय, त्याला म्हणलं मोबाईल कशाला घेतला रे? तो म्हणलं ते मोबाईलवर मेसेज येतोय. म्हणलं कसला? म्हणे पैसे डिपॉझिट झाल्याचा. म्हणलं मग काय होते? म्हणले मग फोन येतोय. म्हणलं कसला? तुमच्या अकाउंटवर दोन हजार रुपये डिपॉझिट झाले का, ते यांनी दिले, असा फोन येतो का नाही? आता हिशोब काढा भावांनो, सहा हजार रुपये वर्षाचे, याचा अर्थ दिवसाची तुमची माझी किंमत फक्त सतरा रुपये. सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकरी, मगाशी नेत्यांनी पिशवीच्या हिशोबामध्ये सांगितलं, पण त्यांना एका एकराला कांदा पिकतो बारा टन, चाळीस रुपयाचा कांदा दहा रुपयांनी टाकावा लागला, तीस रुपयाचं किलो मागं नुकसान, बारा टना मागं तीन लाख साठ हजाराचं नुकसान, दोन एकराला सात लाख वीस हजाराचं नुकसान, सात लाख वीस हजाराचं दोन एकराचं नुकसान झालं. आणि आमच्या तोंडावर सतरा रुपये मारून भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात किसान सन्मान निधी. याचा जाब विचारणं गरजेचं आहे भावांनो, कारण या किसान सन्मान निधी आणि येणाऱ्या मेसेजवर आणि मोबाईलवर येणाऱ्या फोनवर मत द्यायला गेलात तर सात लाख वीस हजार रुपयाचं दोन एकरामागचं कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान कोण भरून देणार हा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारला पाहिजे. आणि या प्रश्नाचं उत्तर समोरच्या खासदारांकडे नाही, म्हणून मग मुद्दे काढले जातात, ते वैयक्तिक टीकेचे काढले जातात. दुधाचा प्रश्न मगाशी नेत्यांनी विषय घेतला दुधाचा. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये दुधाचा भाव होता जवळपास अडतीस रुपये लिटर, बरोबर, मागच्या वर्षी. आता कितीने दूध घालता? बावीसने. ए विकास झाला ना चांगला आपला. बावीस रुपयाने दूध घालता, समजा सदतीस रुपये भाव होता, बावीस रुपयाने दूध घालता, पंधरा रुपये लिटर माग नुकसान. श्रीगोंदा तालुक्याचं कलेक्शन किती? सहा लाख लिटर. दिवसाचं कलेक्शन सहा लाख लिटर जर पकडलं तर आता विचार करा, हे गणित फार महत्वाचं आहे भावांनो. आणि हे जेव्हा गणित आपण मांडतो ना तेव्हा डोक्याला मुंग्या येतात. सहा लाख लिटर जर दिवसाचं श्रीगोंदा तालुक्याचं दुधाचं कलेक्शन असेल तर लिटर माग पंधरा रुपयाचं नुकसान, याचा अर्थ दिवसाचं श्रीगोंदा तालुक्याचं दुधाला भाव न मिळाल्यामुळं होणारं नुकसान आहे नव्वद लाख रुपयाचं. तुमच्या खिशातले नव्वद लाख जे तुमच्या खिशात यायला पाहिजे ते तुमच्या खिशात येत नाही. म्हणजे महिन्याचं नुकसान किती झालं श्रीगोंदा तालुक्याचं? तर सत्तावीस कोटी रुपयाचं तालुक्याचं महिन्याचं नुकसान होतं. आणि गेले दहा ते बारा महिने तालुक्यामध्ये दुधाचे दर हे पडलेले जर असतील तर गेल्या दहा महिन्याचं नुकसान आहे दोनशे सत्तर कोटी रुपये. हे कळलं ना का भिरभिरी येते? पण ती आमची अवस्था कशी झाली माहिती का? बेडूक असतो बेडूक, तू बेडूक उकळत्या पाण्यात टाकला ना ते टणकन उडी मारून बाहेर जाते. पण त्याच बेडकाला थंड पाण्यात टाकला आणि नंतर पाणी तापवायला लागलं ना, ते पाणी तापतंय तापतंय, बेडकाला सुरुवातीला मजा वाटते, अरे गरम गरम वाढले पाणी. नंतर थोडं वेळाने कळतं अरे पाणी उकळायला लागते, बेडकाला वाटतं अरे ना ठीक आहे तसंच होतं आधीपासून. पाणी उकळते बेडूक मरून जाते, बेडकाला कळतच नाही पाणी उकळले. तशी तुमची माझी अवस्था झाली. हाय का इथं कोणी चांगली स्मरणशक्ती असलेला कोण बसलंय इथं? हाय स्मरणशक्ती चांगली असलेला कोण बसले? हाय स्मरणशक्ती, व्हेरी गुड. मला सांगा आता साडेचारशे रुपये गॅस सिलेंडर झाला होता तेव्हा भारतीय जनता पक्षात दहा वर्ष असलेल्या एक नेत्या दिल्लीला सिलेंडर घेऊन आंदोलन करत होत्या, होत्या का नाही? आठवतं का नाही? Strong memory, very good. आता सांगा साडेसहाशे रुपये कधी झालं गॅस सिलेंडर? आठशे रुपये कधी झालं गॅस सिलेंडर? हजार रुपये कधी झालं गॅस सिलेंडर? भावानं आपल्याला आठवणच झालंय, कारण गॅस सिलेंडरच्या किमती इकडे जेव्हा वाढत होत्या तेव्हा पेट्रोल पंपावर हसरा फोटो आम्ही बघत होतो उज्ज्वला गॅस योजनेमध्ये.
थंड पाण्यात टाकला तुम्हाला, नंतर पाणी तापिलं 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 आणि त्यानंतर जेव्हा बाराशे रुपये सिलेंडर झाला तेव्हा कळलं बेडूक पार मेला. चारशे रुपयासाठी आंदोलन करणारे आम्ही बाराशे रुपये झाले तरी काही बोलत नाही. आणि म्हणून भावांनो आता जाग होण्याची वेळ आलेली आहे. त्या दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघाची गंमत तर फारच वेगळी म्हणे होता त्या. खरंय का? म्हणजे मला आता एका पत्रकाराने सांगितलं, म्हणजे कोणतरी मला म्हणालं, हे बघा मला चिठ्ठी दिली, मी माझं मनचं बोलत नाही, चिठ्ठी दिली कोणतरी. मी बसल्यानंतर विचारलं, मला काय आत्ता आठवत नाही खरं तर, पण इथल्या खासदारांना तसं संसद चांगल्या संसदीय कामगिरीसाठी संसद रत्न पुरस्कार मिळतो, म्हणून त्यांना विचारलं इथल्या खासदारांना संसद रत्न पुरस्कार मिळाला मिळाला आहे का? पाठीमागून नेते पटकन कोणतरी म्हटलं वाचाळ रत्न नावाचा पुरस्कार असतोय का? आई ही काय श्रीगोंदा तालुक्याची ही जे काय विनोद बुद्धी आहे ना, लय कमाल आहे. म्हणजे एक चिठ्ठी तर अशी आली मुकुंदरावांनी, मुकुंद सोनटक्केंनी दिलेली, एक संसद रत्न झुणका भाकर खातोय, म्हणजे आम्ही खातोय बाबा, आणि दुसरा खासदार फक्त मशरूम खातात, हा मूळ फरक आहे. आता हे मशरूम कोण खातं मला काय माहिती नाही बाबा, मी काय जेवायला गेलो नाही. पण महत्वाचा प्रश्न हा पडला ज्याचं मला कळत उत्तर मिळालं नाही. लोकप्रतिनिधी मध्ये एक माणूस होता आमच्याकडे, तो माणूस घर होतं त्याचं चार नंबर आणि ते मुक्कामाला असायचं रोज पाच नंबरला. बरं नंतर असं वाटलं की हा ते चार नंबर असेल, दोन्ही घर त्याची असतील बाबा, काय सांगता येत नाही. पर ते चार नंबरला मुक्कामाला, म्हणजे घराचा पत्ता चार नंबरचा, मुक्कामाला जायचंय पाच नंबरला, पगार आला तर जायचंय पाच नंबरला, पाहुणे आले तर जायचे पाच नंबरला. मग यांना चार नंबरचा माणूस म्हणायचं का पाच नंबरचा पत्ता म्हणायचं? कारण दक्षिण नगरच्या बाबतीमध्ये पंतप्रधान येतात, गृहमंत्री येतात, पण ते येतात ते शिर्डी लोकसभेला. मग दक्षिण नगरला कवा यायचे हाच तर प्रश्न पडलाय. चार नंबरचा मुक पत्ता आहे, पाच नंबरला मुक्काम आहे. मग नंतर प्रश्न पडतो की सगळं जर शिर्डी लोकसभेला होतंय तर मग ही नेमकी दोन हजार एकोणतीस ला लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. कसं आहे पत्रकार महोदय, आम्ही लय साधी माणसं होतो. आमच्या घरात काय कोण काका मामा खासदार आमदार कोण बी नव्हतं, मंत्री तर नव्हतंच नव्हतं. इतक्या लांबचा विचार करून ज्यांच्या घरात राजकारण त्यांना लांबचा विचार माहिती असतोय. मग दोन हजार एकोणतीस ला जी काही पुनर्रचना होणार आहे त्याचा विचार करून आत्तापासूनच पहिली टर्म जशी मिळाली तशी शिर्डी लोकसभा मतदारसंघावर जर जोर धरला असेल तर दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनो, श्रीगोंद्याच्या मतदारांनो, जागे व्हा.
कारण एकोणतीस साली ज्याला तुमच्याकडे मतच मागायला यायचं नाही तो तुमची कामं करील कवा, हा महत्वाचा प्रश्न आहे. भावा, मेरिट सीट असली का चालतंय. पण महत्वाची गोष्ट ही सांगतो, गमतीचा भाग सोडून द्या. ही निवडणूक देशाच्या लोकशाहीच्या संदर्भातली निवडणूक आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत, युवकांच्या रोजगाराच्या बाबतीत, तरुणांच्या माता भगिनींच्या घरच्या बजेटच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत, या सगळ्या बाबतीत प्रश्न विचारणारी ही निवडणूक. ही निवडणूक कुणाच्या प्रतिष्ठेची नाही. ही निवडणूक तुमच्या माझ्या भवितव्याची आहे, तुमच्या माझ्या आयुष्याशी निगडीत असणाऱ्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं यावेळी चुकू नका. यावेळी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती, यावेळी बाबांनो चुकू नका. कारण शेतकरी विरोधी मोदी सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कोणी किती सांगू द्या, कारण देशातला अख्खा शेतकरी विचार करणार, जेव्हा मत द्यायला जाणार ना तेव्हा दिल्लीच्या सीमांवर वर्षभर आंदोलन करणारा शेतकरी त्याला आठवणार, त्याला आठवणार दिल्लीच्या सीमांवर आंदोलन करत असणाऱ्या भाबड्या शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्याच्या पोरानं गाडी खाली कशी चिरडलं होतं हे त्यांना आठवणार. त्यांना आठवणार जेव्हा पोरग, त्या शेतकऱ्याचं पोरग सियाचीनच्या सीमांवर देशाच्या सीमाचं रक्षण करत होतं तेव्हा त्याच्या सत्तर वर्षाचा म्हातारा शेतकरी बाप दिल्लीच्या थंडी वाऱ्यात आंदोलन करत होता आणि त्याच्यावर अश्रुधूर मारत होते, त्याच्यावर पाण्याचे फवारे मारत होते. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा तुमचे खासदार मत मागायला आल्यानंतर की ज्यावेळी शेतकऱ्यावर अन्याय होत होते त्यावेळी तुमचे खासदार काय करत होते? प्रश्न विचारा जेव्हा कांद्याची निर्यात बंदी लागली होती, आता आम्ही एवढे मोठमोठे आकडे टाकतोय, हे आकडे सांगत होते, जेव्हा शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली जात होती तेव्हा तुमच्या तुम्ही मागच्या वेळी निवडून दिलेल्या खासदारांनी संसदेत आवाज उचलला का? हे प्रश्न तुम्हाला विचारले पाहिजे. आणि म्हणून एवढंच सांगतो जाता जाता, मागच्या वेळी दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान आले होते. देशाच्या पंतप्रधानांनी घनश्यामांना लय महत्वाचा सल्ला दिला होता चौदाचा. कधी कधी जुनी माणसं जे सांगतात ते लय कामाचं असते. त्यांनी महत्वाचा सल्ला दिला होता दोन हजार चौदाला. ते काय म्हणले होते? दोन हजार चौदाला पंतप्रधान आपल्याला म्हणले होते, मतदान करायला जाताना घरातल्या गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. आपण नाही बोललो, पंतप्रधान बोलले गॅसच्या टाकीला नमस्कार करून जा. नाही नाही भावा, एकदा करून नाही चालायचं, तीनदा करावं लागेल ना. तेव्हा चारशे होते, आता बाराशे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मतदान करायला जाताना गॅसच्या सिलेंडरला एकदा नाही तीनदा नमस्कार करा. घरात खताची गो नमस्कार करा.